नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला बीन्सची सुकीभाजी व झटपट तयार होणारी व पटकन आपली डब्यासाठी बनणारी सकाळच्या घाई गडबडीत बीन्सची सुकीभाजी recipe दाखवणार आहे. तर अगदी साध्या साध्या सोप्या पद्धतीमध्ये व कमी साहित्यामध्ये तयार होते, पण तेवढीच खायला चविष्ट लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये आपण हे बीन्स स्वच्छ असं चिरून धुवून घेतलेले आहे. तर ते थोडेसे फ्राय करण्यासाठी ठेवणार आहे. 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर परत कढईमध्ये 2 मोठे कांदे घेऊन छान असे कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामध्ये कढीपत्ता, 1 टोमॅटो टाकून चांगला शिजून द्यायचा. त्यानंतर थोडंसं तेल टाकून त्यामध्ये खोबरं व लसणाचं वाटण इथे मी टाकलेलं आहे, तेही अगदी छान असं परतून घ्यायचं. तर परतत आल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे पटकन टोमॅटोचा गाळ होतो. त्यानंतर 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला व 1 चमचा जिरे, 1 चमचा कसुरी मेथी बारीक करून टाकलेला आहे. त्यानंतर घरचं काळं तिखट आहे तर ते 2 चमचे टाकलेले आहे. छान असे मसाले एकत्र परतून घ्यायचे व यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतून पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर अगदी झटपट असे तयार होते. त्यानंतरने यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले जे बीन्स आहे तर ते टाकून छान असे मिक्स करून घ्यायचे व थोडंसं पुन्हा यामध्ये गरम पाणी ओतून शिजण्यासाठी ठेवायचे. तर शिजण्यासाठी ठेवल्यानंतर कोथिंबीर टाकून तयार झालेली आहे आपली छान अशी सुकी व झटपट पटकन होणारी सकाळच्या गडबडीमध्ये होणारी बीन्सची सुकीभाजी. कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा.